Mira Road पूर्वेतील J P north gardener city या नामांकित सोसायटीत सार्वजनिक गरबा कार्यक्रमादरम्यान मोठा वाद निर्माण झाला. गरबा सुरू असतानाच अंडे फेकल्याच्या प्रकरणी एस्टेला बिल्डिंगचा रहिवासी मोहसिन खान याच्या विरोधात काशिमिरा पोलिसांनी बी एन एस दोन हजार तेवीस कलम तीनशे अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास सोसायटीत गरबा कार्यक्रम सुरू असताना मोहसिन खान हा हातात मोबाईल घेऊन जागीच आला. त्याने डेसिबल लेवल तपासले तसंच गरबा खेळणाऱ्या लोकांचे व्हिडिओ काढून ते पोलिसांना दाखवत होता. यापूर्वी देखील त्याने अनेक वेळा पोलिसांना फोन करून कार्यक्रम थांबवण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर रात्री दहा पन्नास वाजता एस्टेला बिल्डिंगच्या सोळाव्या मजल्यावरून मोहसिन खानसारखा दिसणाऱ्या व्यक्तीने काहीतरी फेकले अशी माहिती एका नागरिकाने दिली. काही वेळातच दोन महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या जवळ अंडे फुटलेल्या अवस्थेत आढळले. यामुळे रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली. या कृत्यामागे मोहसिन खानच असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला. त्याच्या विरोधात शिवसेना शाखाप्रमुख महेश शिंदे तसेच विविध हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी मोहसिन खान विरुद्ध धार्मिक उपासना सुरू असताना जमावास व्यत्यय आणल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान मोहसिन खानवर यापूर्वीही बकरी ईदच्या निमित्ताने झालेल्या वादामुळे रहिवाशांशी सतत वाद निर्माण होत असल्याचे समोर आले आहे.
भाईंदर शहरामध्ये खूप निंदनीय प्रकार झाला. J P north garden city या कॉम्प्लेक्समध्ये एक निंदनीय प्रकार झाला की आज महाराष्ट्रभर पूर्ण नवरात्रोत्सव सण साजरा होत आहे. त्याचप्रकारे Mira Bhayander शहरामध्ये, ठाणे असू द्या, मुंबई असू द्या, सगळ्याच ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये लोकं साजरा करतायत. पण आज J P north north garden city म्हणून मीरा भाईंदरमध्ये एक सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये आपला गरबा म्हणजे गरबा नवरात्रोत्सव चालू असताना गरब्यावरती काही सोळाव्या मजल्यावरून काही समाजकंटकांनी अंडे फेकली गेली. ही गोष्ट मला काही लोकांचे फोन आलेत, सोसायटीच्या काही लोकांचे फोन आलेत, काही लोकांनी मंत्री महोदय इथले स्थानिक आमदार प्रताप सरनाईक साहेबांना फोन केलेत की असं अशा अशी अशी घटना जे पी नॉर्थ गार्डन सिटीला घडले. साहेबांचा मला फोन आला सरनाईक साहेबांचा की असं असं तिकडे घटना घडले, तुम्ही लोक तिकडे पोचा जावा, काय झाले ते मला सगळं प परिस्थिती सांगा. मी साहेबांना म्हणलं, साहेब मी ऑलरेडी मी पोचतोय आणि मी गेलो होतो तर तिथं बघितलं तर अक्षरशः अंड्याचे कवच खाली पडले होते. काही समाजकंटक आहेत तिथे, त्या लोकांनी त्या गरब्यावरती सरळ अंडे टोमॅटो फेकले होते. विशेष म्हणजे पोलीस तिथे होते, पोलीस च्या बंदोबस्तामध्ये त्यांनी ही डेअरिंग केली. तर त्यानंतर मी पोलिसांना सांगितलं, ए सी पी साहेबांना फोन केला, मी सिनियर साहेबांना फोन केला की साहेब म्हणलं जे काय घडले सगळ्या पोलिसांच्या समोर घडलेलं आहे, तर त्यांच्यावरती कारवाई करा. तर साहेब बोलले ठीक आहे कारवाई करू, आम्हाला इन्व्हिटेशन सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी बघू द्या. पण म्हणलं साहेबांना म्हणलं साहेब जोपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही इथून शिवसैनिक हलणार नाही आणि तुम्ही कारवाई करा, त्याच्यानंतर आम्ही लोकं इथून जाणार. त्याच्यानंतर आज चार साडेचार वाजलेत, आत्ता गुन्हा नोंद झाला. गुन्हा भारतीय न्यायसंहितेच्या आधारे तीनशे कलम दाखल केलं आणि त्या समाजकंटकावरती गुन्हा नोंद झाला. त्याबद्दल मी पोलिसांना पण मी धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्या गोष्टी गुन्हा नोंद केला, आम्ही ठीक आहे सगळ्या गोष्टी केल्या आणि गुन्हा नोंद करून त्यांना उद्याच्या उद्या जे काय ते त्वरित सगळ्या गोष्टी अटक करा ही आमची मागणी सांगून.